जयसिंगपूर गुन्हे शोध पथकाची उल्लेखनीय कामगिरी. 2,50,000चे 20 गहाळ अँड्रॉइड मोबाईल मूळ मालकांना केले परत.
जयसिंगपूर गुन्हे शोध पथकाची उल्लेखनीय कामगिरी. 2.50 लाखाचे 20 गहाळ अँड्रॉइड मोबाईल मूळ मालकांना परत. जयसिंगपूर पोलीस ठाणे हद्दीतील आठवडा बाजार, गर्दीची ठिकाणे, ST stand परिसर तसेच प्रवासादरम्यान गहाळ झालेले विविध कंपन्यांचे एकूण 20 अँड्रॉइड मोबाईल जयसिंगपूर पोलीस ठाणेकडील गुन्हे शोध पथकाने हस्तगत करून मूळ मालकांना परत केले आहेत. या मोबाईलची किंमत सुमारे 2,50,000 रुपये इतकी आहे. सन 2024-25 या कालावधीत जयसिंगपूर पोलीस ठाण्यात गहाळ मोबाईलबाबत अनेक तक्रारी दाखल झाल्या होत्या. या प्रकरणाची गंभीर दखल घेत माननीय पोलीस अधीक्षक कोल्हापूर श्री योगेश कुमार गुप्ता यांनी गहाळ मोबाईल शोधण्याबाबत आदेश दिले होते. त्यानुसार जयसिंगपूर पोलीस ठाण्याकडील गुन्हे शोध पथकाने सायबर पोलीस ठाणे कोल्हापूर यांच्या सहकार्याने सेंट्रल इक्विपमेंट आयडेंटिटी रजिस्टर प्रणालीद्वारे गहाळ मोबाईलचे IMEI number tracing सुरू केले. सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे जयसिंगपूर शहरासह कोल्हापूर, सांगली, सोलापूर, महाराष्ट्र तसेच कर्नाटक राज्यातील काही व्यक्ती हे गहाळ मोबाईल वापरत असल्याचे निष्पन्न झाले. सर्व मोबाईल जयसिंगपूर पोलीस ठाणे येथे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांच्या हस्ते मूळ मालकांना परत करण्यात आले. ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक श्री अण्णासाहेब जाधव, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अमोल ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. या कारवाईत पोलीस निरीक्षक सत्यवान हाके तसेच पोलीस अंमलदार ताहिर मुल्ला, रहिमान शेख, बाळासाहेब गुत्ते कोळी, अमर अडसुळे आणि सायबर पोलीस ठाणे कोल्हापूर यांचे विशेष योगदान आहे.
Police of India News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.